मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधील भाजीपाला मार्केटमध्ये आज पाचशे ऐंशी गाड्यांची आवक झाली असून, यामध्ये एकूण पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार जुडी पालेभाज्यांचाही समावेश आहे. मार्केटमध्ये सध्या काही भाज्यांची आवक वाढली असून, काहींचा तुटवडा निर्माण झाला आहे. वाढलेल्या थंडीबरोबर मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्यांचे काही दर वाढू लागले आहेत. घाऊक बाजारात लसूण तीनशे ते तीनशे पन्नास रुपये प्रति किलो आहे, तर किरकोळ मार्केटमध्ये हाच लसूण चारशे ते पाचशे रुपये किलो दराने विकला जात आहे. मार्केटमध्ये शेवग्याच्या शेंगेची आवक कमी झाली असून बाजारभाव वाढू लागले आहेत. त्यामुळे शेवग्याची शेंगही घाऊक बाजारात एकशे वीस ते एकशे साठ रुपये किलो व किरकोळ मार्केटमध्ये तीनशे पन्नास ते चारशे रुपयांवर पोहोचली आहे. गवार व वाटाण्याच्या दरातही तेजी असून टोमॅटोचे दर नियंत्रणात आले आहेत. तसेच मार्केटमध्ये पालेभाज्यांची आवक मोठ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे दर कमी झाले असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे.